जेवढी बनवायला सोपी आहे तेवढीच खाण्यास खमंग आहे. एक वाटी जाडे पोहे दोन पाण्याने धुवून घ्यायचे. त्यामध्ये एक वाटी रवा, एक चमचा बेसन पीठ, जिरं, चवीनुसार मीठ, कुटलेली लाल मिरची आणि थोडं थोडं ताक टाकून हे बॅटर अशा पद्धतीने भिजवायचं आहे. आणि पाच मिनटं झाकण ठेवून मुरू द्यायचं. पाच मिनटामध्ये छान असं मुरलेलं आहे. त्यानंतर खायचा सोडा टाकायचा, थोडंसं तेल टाकायचं, हाताने छान असं मिक्स करायचं. सोडा टाकल्याबरोबर हलकं असं बॅटर बनवून तयार होते. हाताला तेल लावलं ना अशा पद्धतीने त्याला आकार देऊन घेतला. चाळणीलाही तेल लावायचं, त्यावर हे ठेवायचे आणि पाच मिनटं फुल गॅसवर वाफून घ्यायचं. पाच मिनटामध्ये तयारच. थंड झाल्यानंतर पाहू शकता मस्त असे झालेले आहे आणि असे सुद्धा खाऊ शकता. नंतर तव्यावर तेल टाकलं, जिरं मोहरी टाकून त्यावर हे डोनट टाकले आणि उलट पुलट करून थोडं थोडं चटणी मीठ टाकून मस्त असे परतून घ्यायचे. दिसायला तर खूप मस्त दिसत आहे, त्याहीपेक्षा खाण्यासाठी खूपच मस्त अशी रेसिपी आहे. कांदा, टमाटर, लसण, अद्रक, भेंडी विलायची, साधी विलायची, कलमी सोप वाफून घ्यायची. भिजवलेली मुंगाची डाळ मिक्सरमधून एकदम बारीक अशी फिरून घ्यायची. कांद्याची पात, कोथिंबिरी, जिरं, कुटलेली लाल मिरची, चवीनुसार मीठ, खायचा सोडा, थोडंसं तेल टाकायचं, मिक्स करायचं. वाफलेलं हे मिक्सरमधून एकदम बारीक असं फिरून घ्यायचं. उरलेलं पाणी फेकायचं नाही, भाजीत वापरायचं. जिरं मोहरी कडकडल्यानंतर वाटलेलं वाटण टाकायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला, धना जिरा पावडर टाकायचं. मिक्स करायचं. वरून फेटलेलं मलईचं दही टाकायचं. एक चमचा साखर टाकायचं. उरलेलं पाणी मिक्सरच्याच भांड्याला विसळून अजून थोडंसं पाणी टाकायचं. चाळणीला तेल लावायचं, त्यावर ही मुंगवडी टाकायची. पाच मिनटं होऊ द्यायचं, म्हणजे मुंगवडी वाफेल आणि ग्रेव्हीसुद्धा छान अशी परतेल. त्यामध्ये हे टाकून वरून कस्तुरी मेथी टाकायची. जेवढा रस्सा बनवायचा तेवढं पाणी टाकायचं. पाच मिनटं शिजून घ्यायचं. इतकी मस्त जबरदस्त चवीची भाजी तयार. आजचा बेत खूपच खास झाला. त्यासाठी पातळसर चिरलेला कांदा, खोबरं, एक चमचा धने, एक गाठी सोललेला लसण, खसखस, खडे मसाले आणि फुटाण्याची डाळ छान परतून घ्यायचं. त्यानंतर अर्ध्या तास अगोदर हिरवी मुगाची डाळ भिजत टाकली. मिक्सरच्या भांड्यात टाकायची. हिरवी मिरची, जिरं, अद्रक, थोडासा मसाला, चवीनुसार मीठ आणि थोडंसं दही टाकून एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं. त्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा टाकायचा, मिक्स करायचं. तेलामध्ये जिरं आणि वाटलेलं वाटण टाकायचं. बारीक चिरलेलं टमाटर, चवीनुसार मीठ, गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि मिक्सरच्याच भांड्याला विसळून पाणी टाकायचं. आता त्यावर तेल लावून चाळणी ठेवली, त्यावर मुंगवडी टाकायची आणि पाच मिनटं होऊ द्यायचं, म्हणजे ग्रेव्ही परतेल आणि मुंगवडीही परतेल. त्यानंतर त्या ग्रेव्हीमध्ये मुंगवडी टाकायची, छान मिक्स करायचं. वरून कस्तुरी मेथी टाकायची आणि अजून पाच मिनटं होऊ द्यायचं. खूपच मस्त जबरदस्त चवीची ही भाजी तयार झालेली आहे.
थंडीच्या दिवसातली फुलगोबी आणि माझ्या हातचे पराठे खरंच खूप खास रेसिपी आहे. फुलगोबी मी गरम पाण्यातून काढून घेतली, मिक्सरमध्ये टाकली. त्यामध्ये थोडासा कांदा, हिरवी मिरची, अद्रक टाकायचं, बारीक फिरून घ्यायचं.
खिसल्यासारखं फिरवायचं, एकदम पेस्ट नाही बनवायची. कोथिंबिरी, एवढं गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, दोन चमचे रवा, जिरं, ओवा, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, धनाजिरा पावडर, पावभाजी मसाला, एक चमचा तूप, कस्तुरी मेथी, बस एवढंच लागेल. आणि बिना पाणी टाकता हे पीठ चुरून घ्यायचं. चुरल्यानंतर पॉलिथिनला थोडंसं तेल लावायचं, त्यावर हे पराठे लाटून घ्यायचे. आता मला थोडेसे पातळसर पराठे आवडते तर त्यासाठी मी पातळसर लाटले. जाड पातळ कसे लाटू शकता. ताव्यावर थोडंसं तूप टाकलं, उलटपुलट करून दोन्ही साईडनं मस्त खमंग खरपूस असे हे पराठे भाजून घ्यायचे आहे. आहे की नाही बनवायची पद्धत खरंच खूप खास आणि सोपी आहे. आणि चवीला जर म्हणसाल तर अप्रतिम असे हे फुलगोबीचे पराठे लागते.
भाजी बनवायची पद्धतच इतकी खास आहे की सगळेच चाटून पुसून खातील. दोन टमाटे, दोन कांदे, भरपूर लसण अद्रक, खडे मसाले, थोडीशी सोप आणि एक वाटी काजू वाफून घ्यायचे. त्यानंतर थोड्याशा तुपामध्ये पनीर आणि काजू फ्राय करून घ्यायचे. आता वाफलेलं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकायचं, थोडंसं पनीर टाकायचं आणि एकदम बारीक वाटण वाटून घ्यायचं. कढईत तेल आणि बटर टाकायचं, वाटलेलं वाटण टाकायचं आणि मिक्सरच्याच भांड्याला विसळून थोडंसं पाणीसुद्धा घालायचं. चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला आणि अर्धी वाटी मलई टाकायची. एक चमचा साखर टाकायचं आणि झाकण ठेवून जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत ग्रेव्ही परतून घ्यायची. ही ग्रेव्ही जेव्हा परतेल की नाही अख्ख्या घरभर वास सुटेल. त्यानंतर फ्राय केलेले काजू आणि पनीर टाकायचे आणि वरून कस्तुरी मेथी फिरवायची. झाकण ठेवून फक्त दोन मिनटं होऊ द्यायचं. आता ही ही भाजी चवीला म्हणसाल तर इतकी जबरदस्त झालेली आहे. फक्त एकदाच बनवा, कशी झाली मला कमेंट्स करा.